कुणाच तर नाव राहिलं म्हणून आणि माडा विधानसभा मतदारसंघातून आलेले सर्व आदरणीय पवारसाहेब आणि विजयदा प्रेम करणारे कार्यकर्ते आणि जनता मी अधिक बोलणार नाही कारण का आपल्याला यायलाच आम्हाला उशीर झाला जागोजागी सगळीकडे स्वागत सुरू होते त्यामुळं फार उशीर झाला पोचायला अजून करमाळ्याची सभा आहे आणि आपल्याला सगळ्यांचं सुप्रियाताईंचं आणि अमोलदादांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे सुरुवातीला मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो की आपण सर्वांनी मला अपेक्षित नव्हतं किंवा आम्ही कुटुंबात जेव्हा बसून कुठल्या तालुक्यातून किती लीड मिळेल कुठल्या विधानसभेतून किती लीड मिळेल मी आम्ही पोचवत होतो पंधरा हजार वीस हजार पंधरा हजार वीस हजार माडा विधानसभेच्या बाबतीत होती परंतु ताईम माडा विधानसभेने असं काही छप्पर फाडके मला मतदान केलं की, केल की माझ्या आख्या मतदारसंघात दोन नंबरचं मतदान या माडा विधानसभा मतदारसंघाने दिलं दोन <laughs> हजार नऊ सालापासून एक भीतीचं वातावरण कायम मोहिते पाटील कुटुंबाच्या बाबतीत एक चित्र एक नरेटिव्ह सेट करण्याचं काम इथल्या काही मंडळींनी केलं अनेक मोठ्या प्रमाणावर अख्या जिल्ह्यातच या बाबतीत नेरेटिव पास केला लोकांनी अनुभव घेतला कार्यकर्त्यांनी अनुभव घेतला आणि अनुभवातून असं झालं की पक्क ठरवलं इथल्या जनतेने सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेने असं काय मनात ठरवलं की उघड उघड सांगायला लागली छाती टोपणाने एक तर मला दम देत होती सगळी फिरत असताना मी चाचपणे करण्यासाठी प्रत्येक गावोगावी फिरत होतो विशेषतः माडाण करमाडान पंढरपूर तालुक्यात मला असा दम दिला काय बी करायचं आणि तुतारी हातात घ्यायचे मानले तर आमच्याकडे यायचं इथून पुढं राजकारणासाठी सुखदुखात या मैबू भा अशी म्हणायची लोक मला उभाराहो का असं विचारायचं मी ज्याला त्याला नाही नाही तुम्ही राहायचं ती पण पवारसाहेबांची तुतारी घ्यायची आणि हा सगळा रिपोर्ट आम्ही दादा दादासाहेबांना दिला मोठे दादांना दिला दादांनी एक वर्षापूर्वी आधीच ठरवून टाकलं होतं की पवारसाहेब अडचणीत आहेत ते आम्हाला पोरांना कसं बोलायचं म्हणून हे हसायचे परंतु दादांनी पक्क ठरवलं होतं फक्त एखादा विषय काढला काय करायचं मला बोलून हसून म्हणले साहेबांबरोबर जायचं आणि त्यावेळेस ठरवलं आम्ही दादांचा जो आदेश आहे तो मोडायच नाही आणि कुटुंबात कुणी दादांच्या पुढे जात नाही आता आम्ही सगळे उन्हाळे पावसाळे बघून झालेले आहेत आमचे आता पुढच्या वेळ आलेली सगळे उन्हाळे पावसाळे बघायचे दादांची आणि पवार साहेबांची जी मैत्री होती एक राजकारणाची पद्धत होती साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री होते दादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्या काळात किंबहुना त्याच्या आधीपासून सकारवासी कारखान्यापासून उभारणीपासून संबंध होते परंतु राजकीय ज्या संबंध आले ते एकोणीसशे सत्तरच्या आसपासपासून आतापर्यंत मध्ये नवीन नवीन इच्छुक आपल्या दोन हजार नऊ मध्ये सगळ्या जिल्हाभर पसरले सगळा अनुभव सगळ्यांनी घेऊन झाला जसं महिबूबबाई बोलले की आमच्या बाबतीत एक गैरसमज आणि दादांना दूर करण्याचं काम काही मंडळींनी केलं त्याचा सगळ्यात जास्त नुकसान कुणाचं झालं असेल तर सोलापूर जिल्ह्यातील जनतेच झालं मला चांगलं आहे हो की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त निधी विकासाचा जा, पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्ह्याला यायचा न दोन नंबरला आपला जिल्हा असायचा कुठलीही योजना घ्या कोणतंही काम असू द्या की दोन नंबरला आपल्याला झुकतं माप पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली दादांच्या नेतृत्वाखाली आपल्या जिल्ह्याला यायचं परंतु स्वस्वार्थी भरपूर झाले स्वतःच बघणाऱ्यांची संख्या आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढली सगळ्यांना घेऊन चालायचं जे जे धोरण होतं या जिल्ह्याचं विशेषतः दादांचं गणपतराव देशमुख साहेबांचं आणि परिचारक मालकांचं होतं त्या धोरणाला कुठं तर काही मंडळींनी गालबोट लावण्याचं काम केलं ला, आणि त्याचे परिणाम आज जिल्ह्यातली जनता भोगती परंतु आता या लोकसभा इलेक्शनपासून जसं दादांनी निर्णय घेतला की असा काय बदल आपल्या सोलापूर जिल्ह्यात झालेला आहे आणि जनतेने असं काय मनावर घेतलेलं आहे की फक्त आणि फक्त पवारसाहेबांना साथ द्यायची दुसरीकडे इकडं तिकडं बघायचं सुद्धा नाही आणि घाबरायचं सुद्धा नाही आणि त्यात एक नंबरला माडा तालुका पंढरपूर तालुका आहे की ही इकडे तिकडे बघायचं नाही जायचं मशीन तो तरी ठाक मारून बाहेर यायचं बरोबर आहे का नाही आता अजून एक भीती आहे आता स्टेजवर बसलेल्या सगळ्यांनाच सांगतो अजून एक भीती इथं सगळ्या बसलेल्यांना म्हणजे पंढरपूरची असू द्या माळशिरसमधली असू द्या किंवा माड्यातली असू द्या की लईजन इच्छुक झालेत माड्यात आणि काय आहे चिंता करू नका सगळी समजूतदार आहेत आपली जेवढी काय इच्छुक आहे तिथं माझ्या जा मागच आहेत <laughs> सगळी सगळी समजूतदार आहेत आणि सगळ्यांनी ठरवले जो काय पवारसाहेब दादा निर्णय देतील तो मान्य असेल पण ह्यावेळेस माळा करमाळा नुसतं नाही नुसतं माळशीरस नाही नुसतं सांगोला नाही सोलापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या अकराच्या अकरा उमेदवार कसे येतील याचं नियोजन करायचं आहे आणि भिवू नका आता तुम्ही तुम्ही मला खासदार केले सध्या मी आणि प्रणित आम्ही दोघंच आहे बाकीचं अख्खं विरोधातलं आहे खाली त्यामुळे बिंदास कधी फोन लावा हक्काने सांगा जोपर्यंत खाली विधानसभेची जे एड पीची पंचायत समितीची आपली टीम तयार होत नाही जे काय त्रास द्यायचा आहे मला तुम तुम्ही बिंदासपणान द्या तुमच्यासाठी हजर आहे जोपर्यंत आपली माणसं येत नाहीत तुमची सेवा करायला अजून खाली मोठी टीम तयार होत नाही काय मागा काय करायचं ते करा, करा पोलीस स्टेशन असू तहसील ऑफिस असू जे पी असू हक्काने सांगा तुम्ही त्यासाठी कायम उपलब्ध असेल जेव्हा टीम मॉडेल खाली हाताखाली आमच्या आम मी सगळे मिळून काम करू तेव्हा ठीक आहे लोड कमी झाला आज चोवीस तास काम सांगा चोवीस तास तुमच्यासाठी हजार आहे फक्त आता आपल्याला बारकाईनं सगळ्यांनी नियोजन करायचं आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे इलेक्शनला आपल्याला वाटत होतं की आपलं लीड तीन लाखाच्या आसपास पोचवेल असं वातावरण होतं परंतु शेवटच्या तीन दिवसामध्ये कंटेनरने पैसे आले आपल्याकडं आणि गावोगाव बी वाटली गेली मी सांगितलं होतं कुरडुवाडीच्या सभेमध्ये सांगितलं होतं की कंटेनरने येणार आहेत आणि घ्या सगळ्यांनी मात्र घेतली पण सगळ्यांनी आणि मतं मला टाकली सगळ्यांनी <laughs> आता कंटेनर येतील का जहाजं येतील मला माहीत नाही कारण का अस्तित्वाचा प्रश्न आहे ज्याचा त्याचा आता हा इकडून तर म्हणलं काय बी येऊ द्या नाही घ्यायचंय आपल्याला तुमचं जायदे ते दिलेलं तुम्ही टॅक्सच्या स्वरूपात तीच माघारी येणार आहे खरं मत मात्र तू टाकायचं आहे टाकायचंय सगळ्यांनी सांगायचं तात्पर्य एवढं तुम्हाला सगळ्यांना की ह्या इलेक्शनमध्ये काही जण निसटले आपल्या वाघरीतनं ती वाघरीत माघारी आणायचे आहेत बारकाईन नियोजन करायचं आहे आणि साठ हजाराचं बाबा तुम्ही मला तसं दुसरी जी पिप्पाणी होती दोन्ही मिळून साठ हजाराच्या पुढे लीड जाते बासष्ट पासष्ट पासष्ट हजारापर्यंत जात आहे आता आपण सगळ्यांनी ठरवायचं आहे विशेषतः आम्ही वर बसलेली आणि प्रमुख कार्यकर्ते सत्तरचाच आकडा डॉक्यात ठेवायचा आहे सत्तर, सत्तर हजाराचंच लीड बसलं पाहिजे या पद्धतीनं नियोजन आपण सगळेजण करूया बसूया जिथं जिथं तुम्हाला माझं वापर करून घेता येतोय जनतेची कामं करून घेण्यासाठी बिंदास्पणाने करा मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे अधिक वेळ घेत नाही अजून दादा ताईंना बोलायचं आहे आपण आला त्याबद्दल आप सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद धन्यवाद